महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी S T V Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सावळदे तापी पुलावर थरारक घटना. सेल्फी घेताना युवकाचा तोल गेल्याने नदीत पडला. नागरिकांच्या तत्परतेमुळे बचाव. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील सावळदे तापी पुलावर दुपारी एक धक्कादायक घटना घडली आहे. मोबाईलवर सेल्फी काढत असताना साई पाटील, राहणार सावळदे, या युवकाचा तोल गेल्याने तो थेट तापी नदीपात्रात कोसळला. काही क्षणात जीवघेणी परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र पुलावरून जात असलेल्या नागरिकांनी दाखवलेली सजगता आणि धाडसामुळे साईचे प्राण वाचले. काल दुपारच्या सुमारास साई पाटील तापी पुलावर उभा राहून मोबाईलने सेल्फी घेत होता. अचानक पाय घसरल्याने त्याचा तोल गेला आणि संतुलन सुटताच तो मोठ्या वेगानं नदीपात्रात पडला. पाण्यात पडताच साई हातपाय झटकून आपला जीव वाचवण्यासाठी झुंज देऊ लागला. प्रवाहाचा वेग असल्याने तो वेगाने पाण्यात खोलवर जात असल्याचं चित्र दिसत होतं. दरम्यान या पुलावरून जाणाऱ्या काही प्रवाशांनी पाण्यात तडफडणारा युवक पाहताच आरडाओरडा करत मदतीसाठी हाक दिली. काही क्षणात पुलावर मोठी गर्दी जमा झाली. परिस्थितीची गंभीरता लक्षात घेत उपस्थित नागरिकांनी कोण काय मदत करू शकतो ते करण्यास सुरुवात केली. एका वाहनातून दोरखंड काढून तो नदीपात्रात फेकण्यात आला. तसेच सावळदे येथील पटाईत पोहणाऱ्यांना बोलवून बचाव कार्य सुरू करण्यात आले. साई पाटीलने शेवटच्या क्षणी दोरखंड पकडत तो आपल्या कमरेला बांधला. त्यानंतर उपस्थितांनी एकजुटीने ओढत साईला बाहेर काढलं. काही मिनिटे अत्यंत तणावपूर्ण वातावरणात सुरू असलेले बचाव कार्य यशस्वी ठरले आणि साईला सुरक्षितपणे किनाऱ्यावर आणण्यात आले. तात्काळ त्याला शिरपूर येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. माजी जिल्हा परिषद सदस्य ललित वारुडे यांच्या प्रयत्नाने आणि नागरिकांच्या तात्काळ प्रतिसादामुळे एक अनर्थ टळला. थोडा जरी उशीर झाला असता तरी ही घटना दुर्दैवीच ठरली असती. ललित वारुडे यांनी एका युवकाला वाचवून खूप मोठे काम केले आहे. परिसरात वारुडे यांचे कौतुक केले जात असून ललित वारुडे यांचे आभार मानताना युवकाचे नातेवाईक यांचे अश्रू अनावर झाले. काळ आला होता पण वेळ आली नव्हती असेच समजावे लागेल, अशी चर्चा पुलावर दिवसभर सुरू होती.